दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या जयंतीनिमित्त संजय रामचंद्र खाडे यांनी 4 जुलै 2024ला खाती चौक, विरान टॉकीज रोड, वणी येथे चालतं फिरतं जनहित केंद्र या मोहिमेचा शुभारंभ केला. या जनहित केंद्राच्या माध्यमातून लोकसेवा करण्याचा संकल्प संजय खाडे यांनी बोलून दाखविला. या केंद्रामध्ये शेतकरी, शेतमजूर, मोलमजूर, महिला, युवा व दिव्यांग व्यक्तींचे कामे करून न्याय देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न संजय खाडे यांनी सुरू केल्याने सर्वसामान्यांची पायपीट थांबणार आहे. या शुभारंभ सोहळ्याला काँग्रेसचे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी उपस्थित होते.
चालतं फिरतं जनहित केंद्र, आपल्यासोबत संजय खाडे आहेत. नेमकी ही संकल्पना काय आहे आणि जनतेच्या हितासाठी काय काय असणार आहे?
हे सर्वात महत्त्वाचं जनतेसाठी शेतकऱ्यांचे आता तुम्हाला माहीत आहे, गेल्या 2 वर्षापासून कमीत कमी 550 575 शेतकऱ्यांचे पैसे रखडले. काहून रखडले? KYC नाही आल्यामुळे. निव्वळ क्षुल्लक कारण आहे, KYC न झाल्यामुळे त्यांना माहीतच नाही KYC का हा प्रकार माहीत नाही, KYC चुकीची KYC करतो. त्यामुळे आताच्या 4-5 दिवसापूर्वी अनेक गावात जाऊन आम्ही त्यांना KYC करून दिला. KYC केल्यानंतर त्यांचे पैसे तात्काळ जमा होत आहे. तर हा प्रकार जो आहे त्यामुळे आम्ही एक वॉर रूम तयार केली. चालतं फिरतं देण्याचा नाव देण्याचा उद्देश आहे, एखादा शेतकरी, अनेक शेतकरी त्या गावात शहरात येऊ शकत नाही, आपली आर्थिक व्यवस्था असल्यामुळे त्या शहरात येऊ शकत नाही, त्याची आर्थिक परिस्थिती बेकार असते, तो 500 रुपये खर्च करू शकत नाही किंवा एखाद्या कार्यालयात गेल्यानंतर त्यांना चुकीची KYC केल्या जाते, काही मार्गदर्शन राहत नाही. त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष त्या गावात आमचे सेवक गावात जाऊन त्या गावात KYC काढून देत आहेत व त्यांचे पैसे पूर्ण 550 जर लोकांचे कमीत कमी 7-5-8 9 लाख रुपये पेंडिंग आहे, हे जर शेतकऱ्यांना मिळाले तर आर्थिक मदत होईल ना. तर त्यांना काही माहीत नसते, अनेक योजना आहेत पण योजनेची माहिती नसते. आम्ही त्या त्या लेवलवर त्यांना शेतकऱ्याचे रखडलेले पैसे असो, कुरुंदीचे पैसे असो किंवा एखादा वीज पडून मरमवाल्याचे त्याचे पैसे असो किंवा वादळाचे पैसे असो, हे पैसे असे मिळत नाही शासनाचे. आताच यादी आम्ही काढली तर 550 लोकांचे 7 ते 5-7 लाख लाख रुपये पेंडिंग आहे गेल्या 2 वर्षापासून.
म्हणजे एकंदरीत तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी कार्य करत आहात. ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
नाही, एक मी शेतकरी पुत्र आहे. शेतकरी पुत्राला शेतकरी जाण आहे. शेतकरी हा अतिशय आर्थिक गरजेचा आहे, त्यामुळे आत्महत्या करताय, हे वाईट वाटते. तर मी शेतकरी पुत्र असल्यामुळे एक तर पाणी येत नाही बरोबर, पाणी आला जास्त येतो, जास्त आल्यानंतर त्याच्या मोठ्या प्रमाणात रोग मोठा रोग येतो, त्यामुळे ते पैसे हातात मिळतच नाही. त्यामुळे तो वारंवार असे कर्ज उचलून उचलून कर्जबाजारी होऊन शेवट आत्महत्या विचार करून तो आत्महत्या करतो, हे वाईट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी आधार मिळावा व त्यांना आधार मिळून त्यांचे पैसे, हक्काचे पैसे जे आहेत त्यांना मिळावं, हा प्रकार चालू आहे. त्यामुळे शेतकरी चालते फिरते केंद्र देण्याचा उद्देश याच्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळात 24 तास तुम्हाला हेल्पलाईन नंबर जारी केला आहे आम्ही, 9637375455 हा 24 तास सुरू राहील. हा नंबर 24 तास सुरू राहील. याच्यासाठी एखादा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट केल्यानंतर त्याला एखादा ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. ॲम्ब्युलन्ससुद्धा आम्ही शासनाची ॲम्ब्युलन्स शासनाला उपलब्ध करून देऊ किंवा प्रायव्हेट ॲम्ब्युलन्ससुद्धा उपलब्ध करून आम्ही नंबर पूर्ण सेंट्रलाइज केले. तर याच्यानंतर एखादी घटना घडली किंवा एखाद्या शेतकऱ्याला गरज आहे, एखाद्या गरज आहे शेतकऱ्याला का माझे पैसे मिळाले नाही किंवा एखाद्या एखाद्याला साप चावला किंवा कोणत्या घटना घडली, अशा अनेक अशा समस्या तुम्हाला मात्र आत्ताच पीक विम्याचा विषय जो आहे त्याच्यापूर्वी आम्ही अनेक लोकांचे पीक विम्याच्या अनेक शेतकऱ्यांचे तिन्ही तालुक्यात वणी विधानसभेत पैसे मिळाले आहेत, हे सुद्धा आम्ही पैसे भेटवून देण्याचा प्लॅनिंग चालू आहे का जेणेकरून शासन ऐकत असेल तर आम्ही त्या हेल्पलाईन नंबरवर त्याची दखल घेऊन संबंधित विभागाला पत्रव्यवहार करू.
एकंदरीत शासन जे आहे, जे आता जे सध्या चालू आहे, या शासनामध्ये जो गोंधळ आहे या गोंधळावरूनच तुम्हाला हे लक्षात आलं आहे, कारण त्यांचे कामं होत नाही असं तुमचं मत आहे.
हो हो, नाही कामं होत नाही म्हणजे प्रत्यक्ष जर त्यांच्यावर वचक असला, शासनाच्या म्हणजे अधिकारी आहे वचक असला तर कामं होते, पण ते कामं दुर्लक्ष करतात, त्यामुळे त्यांना काही देणं घेणं नाही. ते पण कुठेतरी आपण त्यांना दिलासा मिळवून प्रयत्न करत आहे, हे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. म्हणजे पदाधिकारी सुद्धा बोलत नाही, जे पदाधिकारी बोलत नाही, पण कुठेतरी बोलल्यानंतर एखादं आपण काम केल्यानंतर आपण बोलल्याशिवाय कसं, जसं आई बाळ रडल्याशिवाय दूध देत नाही तसाच प्रकार आहे. जोपर्यंत तुम्ही वारंवार त्याला पाठपुरावा करत आहे तोपर्यंत हे प्रकार कामं होणार नाही. आता निवडतो निगलेन्स निवडतो हे हलगर्जीपणा आहे. जे 550 शेतकऱ्याचे पैसे 2 वर्षांनी मिळाले नाही, काय मिळाले नाही? म्हणजे KYC न झाल्यावर मिळाले. म्हणून आम्ही KYC देण्याचा मानस सुरू केला. गावागावात जाऊन KYC करताय ना, वणीला शेतकऱ्याला वणीच आमच्या वॉर रूममध्ये करल, हे खाती चौकात इथे कार्यालय आहे, ते हेल्प नंबरवर मदत करून हेल्प नंबर आम्हाला डायल केल्यानंतर त्यांना कोणती सर्व म्हणजे बेरोजगारीची समस्या ती आम्ही सोडवू, किंवा शेतकऱ्याची समस्या ते सोडवू, विधवा महिलेची समस्या ते सोडवू, महिलाची समस्या आता लाडली योजनेचा सुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन फॉर्मसुद्धा भरून देणार आहे, विम्याचे फॉर्मसुद्धा त्यांना भरून देणार आहे, जेणेकरून निःशुल्क सेवा आम्ही देणार आहे. फक्त शासनाची जे फी आहे ती फक्त आकारल्या जाईल, जे सर्टिफिकेट मिळते तेच फक्त फी दिले आहे. आम्ही कोणत्याही शुल्क न आकारता निःशुल्क ही सेवा आम्ही देण्याचा मानस आम्ही हे कंटिन्यू हे चालतं फिरतं केंद्र आम्ही चालवणार आहे. व आम्ही हक्काचं केंद्र, हक्काचा माणूस म्हणून आम्ही त्यांना आमच्याकडे लोक पाहत आहे व जनतासुद्धा त्यांना उत्स्फूर्त अतिशय भरपूर मोठ्या प्रमाणात लोक आले. झरी, धामणी, मारेगाव तालुक्या, वणी तालुक्यात लोक आले, शेतकरी आले. त्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आम्ही लाईव्ह त्यांना ते सर्टिफिकेटसुद्धा काढून दिलं. हा उपक्रम अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि मिळणार भविष्यात.
अतिशय चांगला हा उपक्रम आहे आणि संजय खाडे जिल्हा सरचिटणीस आणि चालतं फिरतं जनहित केंद्र पदाधिकारी अधिकारी हे दुर्लक्ष करत असल्यामुळे जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताकरिता या ठिकाणी हे जनहित केंद्र चालू करण्यात आलेलं आहे.
चल काय राहुल राहुल हे राहुल झालं आता विषय संपला. यांचे निराकरण 10 नंबर
कॅमेरामॅन आकाशसह सागर मुने, Wani News 24.
करून घेऊ.